सदके कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के तेरी धूप से रोशन तेरी हवा पे जिंदा तू बाग है मेरा मैं तेरा परिंदा है दीवाने की जहां बोर सुहानी देखी एक रोज वही मेरी ऑगस्ट अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून समाजसेवक तथा भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी जितेंद्र पारख यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरुली सेक्टर चार जी ग्रुप येथील नवीन उद्यान शेजारी ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा तसेच त्यांना छत्री वाटप पत्रकार वर्गाचा सन्मान सोहळा आयोजित केला होता यावेळी आपल्या मनोगता जितेंद्र पारख यांनी भारत देशासाठी प्राण देणाऱ्या हुतत्मांच्या आठवणींना उजाळा देत देशातील प्रत्येक नागरिकांना भारताचा अभिमान असावा अशी जनजागृती केली जितेंद्र पारख यांच्या कार्यातून मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जवळपास तीनशे महिलांचे अर्ज भरण्यात आले असून त्या महिलांच्या खात्यात तीन रुपये देखील आले असल्याची माहिती महिला सदस्य सुनीता पवार यांनी दिली तसेच त्यांना सामाजिक सेवा करत असताना त्यांच्या मातोश्री वंदना पारक यांचे मार्गदर्शन मोठ्या प्रमाणात लाभत असते तर यावेळी ज्येष्ठ नागरिकांना आणि महिलांना छत्रीचे वाटप करत असताना एका अंध कुटुंबाला देखील मायेचा आधार देत छत्र्या दिल्या यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी विचारपूस केली यावेळी काही नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे एकोणीसशे साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि तेव्हापासून आपण स्वातंत्र्य स्वतंत्र झालो आपल्यावर कोणाचं बडदड नाही इतर देशासारखा फक्त भारत देश हा एकच देश असा आहे की तो स्वतंत्र आहे बाकी इतर देश पारतंत्रामध्ये दे आहे हुकुमशाहीच्या दडपणाखाली आहेत आणि आपण आज जे काम करतोय ते बी जे पीचं सुरुवातीला बी जे पी जनसंघ होता त्या जनसंघाचं रूपांतर भारतीय जनता पार्टीमध्ये झालं आता बी जे पीच्या रूपाने आम्ही त्यावेळेला मुलुंडला होतो मुलुंडला आम्ही जनसंघातच काम करत होतो इकडे आल्यानंतर त्यांचं थोडंसं मध्ये खंड पडला आम्हाला त्याच्यानंतर पारेख साहेब भेटले त्यांच्याबरोबर आम्ही कामाला सुरुवात केली आता त्यांचेही काम करत आहोत आणि मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या खाली आज भारतामध्ये बरेचसे कार्यक्रम आयोजित करत आहेत गोर गरिबांसाठी त्यांनी नवीन नवीन योजना काढल्या याच्यापूर्वी जे होते त्यांनी काय केलं त्यांनाच आपल्याला त्याचं काही बोलायचं नाही पण मोदी साहेबांनी जे काय करत आहेत आणि याच्या पुढे आम्ही असंच काम करणार आणि बी जे पी वाढवत राहणार जय हिंद अनिताभ पवार आज पंधरा ऑगस्ट निमित्ताने जितेंद्र साहेबांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या सर्व नागरिकांना मी पंधरा ऑगस्ट निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आज बरेच काही यांनी उपक्रम राबवले सकाळपासून फ्लॅग होस्टिंग ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप वगैरे पत्रकार लोकांना बॅग वगैरे म्हणजे सत्कार करण्यात आला त्याच्यामध्ये मलाही त्यांनी एक जबाबदारी दिलेली आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी जी माझी लाडकी बहीण योजना राबवलेली आहे त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये बऱ्याच ज्या भगिनी आहेत ज्यांना फॉर्म वगैरे असे व्यवस्थित घरी भरू शकत नाही किंवा एक पैसाही न घेता त्यांनी सगळ्यांना सहकार्य केलं घरोघरी जाऊन सांगितलं ऑफिसमध्ये फॉर्म आणून द्या आम्ही भरू आणि मला कल्पना दिली की मॅडम माझ्याकडे मी सगळे फॉर्म आणून ठेवलेले आहेत आणि माननीय मुख्य सा, मंत्री साहेबांनी ही जबाबदारी आमच्याकडे दिल्यामुळे मी न नाकारता त्यांना सांगितलं तुम्ही एवढं व्यवस्थित करताय तर मीही सहकार्य करेल आणि तेव्हापासून आम्ही फॉर्म भरायला सुरुवात केली आमचे शंभर टक्के फॉर्म अप्रुव्हल झाले आणि आज महिलांना पैसेही आले त्याच्यामुळे जी योजना राबवण्यात आली त्याच्यासाठी काहीतरी एक आहे त्या याच्यात मार्ग असतो ना तो मार्ग त्यांनी उपलब्ध करून दिला त्याच्यासाठी ते लाडके भाऊ आहेत पण म्हणजे हेही तेवढेच लाडके भाऊ आज महिलांसाठी आहेत मी त्यांचे आभार व्यक्त करते आणि थँक्यू सो मच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाजसेवक जितेंद्र पारेख वंदना पारेख अपर्णा मयेकर लता पनारिया वैशाली रावत सुनीता पवार भाग्यश्री पारकर रेश्मा सातोडेकर लता भगत उषाताई वाधवा गीता ठोके अशोक दरेकर सागर सरवंदे शंकर राठोड विजय जोगदणकर अमोल विनोद यादव सुहास बांगर रोहित भगत मयूर सातोडेकर कार्यकर्ते पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मोठे सहकार्य लाभले याविषयी आपले प्रतिक्रिया व्यक्त करताना जितेंद्र पारख यांनी सांगितले आज प्रथम पंधरा ऑगस्टच्या निमित्त सगळ्या लोकांना स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा आणि आजचा जो कार्यक्रम हा स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण आयोजित केलेले होते कार्यक्रमाची रूपरेषा अशी होती हे कार्यक्रम आम्ही सकाळी बारा वाजल्यास कार्यक्रम चालू केला त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे फॉर्म परत दुसरा आपला प्रोग्राम नवीन मतदार नोंदणी आणि परत वयोश्री योजना जी मुख्यमंत्री यांच्याच माध्यमातून केले आयुष्यमान कार्ड होतं परत ते पाच लाखाचा विमा आपण कोकण विभागासाठी जे लोक इथून जाणार आहेत कोकण दर्शनासाठी त्यांच्यासाठी बसची सेवा फॉर्म आपण भरण्यात आलेले आहेत असे विविध म्हणजे आपण कार्यक्रम इथे आयोजित केले तसे माझं जो लोकशाहीचं प्रथम म्हणजे लोकशाहीचा जो आदर्शस्तंभ आहे तो पत्रकार यांचा आम्ही सन्मान इथे आयोजित केला परत आपण ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान जे प्रभागातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना सन्मान केला हे छोटासा म्हणजे आम्ही हा कार्यक्रम हाच पंधरा ऑगस्ट निमित्त हा आयोजित केला होता आणि लाडकी बहीणचे जे फॉर्म आम्ही ज्या वेळेला लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री यांच्या योजनेने ती सगळ्यांची लाडकी बहीण आहे मुख्यमंत्र्यांची तशी आमची आहे तर या माझ्या कार्यालयामध्ये तर आतापर्यंत तीनशे फॉर्म भरले आहेत तीनशेपैकी तीनशे लोकांचेही फॉर्म आम्ही अप्रूड झालेले आहेत काही लोकांना म्हणजे प्रॉब्लेम भरपूर होते तर मग त्यांचे प्रॉब्लेम म्हणजे सॉल्व केले त्यावेळेला त्यांना आम्ही घरोघरी जाऊन त्यांचे जे डॉक्युमेंट त्यांना अप अधुरे म्हणजे दिले होते ज्याच्यामध्ये बँकेचं पासबुकचे क्लिअर दिसत नव्हते त्याचे फॉर्म तसे आम्ही त्यांना जाऊन घरी त्याची प्रिंट आऊट घेतली कलरमध्ये आणि त्या महिलांना परत आम्ही बोलू त्यांचे फॉर्म आमच्या इकडे भरण्यात आले आमच्याकडे शंभर टक्के आतापर्यंत सगळ्या महिलांचे फॉर्म भरण्यात आले आम्हाला विशेष सहकार्य अंगणवाडीची सेविका सुनीता मॅडम यांनी केलं आणि मी वेळोवेळी म्हणजे मला माझे कार्यकर्ते यांचा नेहमीच सहभाग असतो की म्हणजे पुढे जाण्यासाठी आपल्याला सेक्टर चारचा कसा विकास व्हावा यासाठी मी सतत प्रयत्न करत आहे वेळोवेळी मी जनतेसाठी तास उपलब्ध आहे